नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी 3 लाख शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केला होता, तर त्या शेतकऱ्यांचे क्लेम हे विमा कंपनीनं फेटाळला आहे. तर त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे हे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये अतिवृष्टी झाली होती, त्यात 8,44,757 शेतकऱ्यांनी 7 लाख हेक्टरचा विमा उतरवला होता. तर त्यामध्ये राज्य शासनाने 509 कोटीचा प्रीमियम हे भरलेले होते. तर मित्रांनो, अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले, त्यामुळे 6,00,026 शेतकऱ्यांनी ह्या 72 तासाच्या आत क्लेम करून तक्रारी ह्या केल्या होत्या. तर यातील फक्त 3,13,569 तक्रारकर्त्यांना 229 कोटीचा प्रीमियम हा मिळालेला आहे पीक विमा कंपनीकडून. परंतु 3 लाख तक्रारी ह्या पीक विमा कंपनीकडून फेटाळण्यात आलेल्या आहे. तर या तक्रारीचा जाब लोकप्रतिनिधी यांनी कंपन्यांना अद्यापही विचारलाच नाही, अशी बातमी प्रकाशित होत आहे. तर 3 लाख शेतकऱ्यांचे दावे 72 तासाच्या आत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या अतिवृष्टीमुळे, किडीच्या रोगामुळे नुकसानीग्रस्त आपल्याला मदत मिळावी यासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा काढला होता. त्यानंतर शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम देखील केली होती. अशा शेतकऱ्यांचे काही कारणास्तव कारण दाखवून पीक विमा कंपनीने 3 लाख शेतकऱ्यांचे पीक विम्याचे दावे हे फेटाळल्याची बातमी हे समोर येतात. पण यावर बोलण्यासाठी लोकप्रतिनिधी तयारच नसल्याचे आणि त्यांना विचारला नसल्याचे या बातमीतून प्रकाशित होत आहे. तर असं लोकमतमध्ये वृत्त हे प्रकाशित झालेलं आहे.